बाल्कनी शेजारी डक्टमध्ये अनधिकृत स्लॅब, पुण्यात सदनिकाधारकांचा अतिक्रमणाचा नवा फंडा उफाळला. नमस्कार, मी धनंजय पवार. Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं हार्दिक स्वागत करतोय. पुणे शहरातील घरांचा दर वाढला, जागा मर्यादित आणि हवे हवेसे वाटणारे अतिरिक्त चार चौघे फूट या सर्वांचा मिळून एक विचित्र परिणाम पुण्यात नव्याने दिसून येतोय आणि सदनिकाधारकांनी बाल्कनी शेजारी असलेला डक्ट किंवा मोकळ्या जागेत स्लॅब टाकून अनधिकृत बांधकामांना सुरुवात केली आहे. जागा वाढवण्याच्या हातचलाख प्रकार आता नव्या अतिक्रमणाच्या रूपात शहरात बळावतो आहे. सूस, बाणेर, पाषाण, वाकड, औंध आदी भागातील अनेक सोसायट्यांमध्ये सदनिकाधारकांकडून मोठ्या प्रमाणात हे अनधिकृत स्लॅब टाकले जात असल्याचे निदर्शनास आले आहे. महत्त्वाचे म्हणजे ही बांधकामे ना सोसायटीच्या परवानगीने ना महानगरपालिकेच्या मान्यतेने होत आहेत. इमारतीच्या रचनेवर याचा थेट परिणाम होत असून संरचनेवर अतिरिक्त भार येतो, त्यामुळे इमारतीला तडे जाऊन अपघात होण्याचा धोका तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. Manpaकडे स्व स्वतंत्र यंत्रणा नाही. पुणे महानगरपालिकेच्या पंधरा क्षेत्रीय कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात असलेल्या हजारो सोसायट्यांमध्ये अशा प्रकारचे अतिक्रमण प्रकरणे उघडकीस येत आहेत. मात्र महानगरपालिकेकडे या प्रकारावर लक्ष ठेवण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा नाही. त्यामुळे अशा बेकायदेशीर बांधकामावर कारवाई करणे कठीण बनले आहे. कायद्याचा आधार पण अंमलबजावणी शून्य. बाल्कनी शेजारी असलेल्या डक्ट हे सर्वसामान्य वापराची जागा म्हणून गणले जाते. त्यामुळे कोणत्याही सदनिकाधारकाने या जागेत स्लॅब टाकून अतिक्रमण केलं महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ अंतर्गत कारवाई शक्य आहे. मात्र सोसायटीच्या सामान्य सभेत ठराव करूनच कारवाईला गती देता येते. ॲडव्होकेट श्रेया घोरपडे कायदेविषयक सल्लागार आहेत. दुसरीकडे सोसायटीमधील काही रहिवासी या प्रकारांना विरोध करतात, मात्र बहुतेक वेळा हे बांधकाम जबरदस्तीने केले जाते. सूसमधील आमच्या एस थ्री प्राइम सोसायटीत अनेकांनी बाल्कनी शेजारी लोखंडी स्लॅब टाकून जागा वाढवली आहे. याचा थेट धोका इमारतीच्या सुरक्षेला आहे. यावर तातडीने कारवाई व्हायला हवी, असे त्या सोसायटीचे रहिवासी अनुप नाईक म्हणतात. चला, तांत्रिकदृष्ट्या धोकादायक कसं आहे ते बघूया आपण. बांधकाम व्यावसायिकाकडून मंजूर नकाशानुसार फ्लॅटचे काम पूर्ण होते, मात्र त्यानंतर काही रहिवासी स्लॅब टाकून डक्ट बंद करतात. ही जागा एफ एस आय मध्ये समाविष्ट नसते, यामुळे ती जागा अधिक भार सहन करण्यासाठी डिझाईनच केलेली नसते. परिणामी इमारतीच्या सुरक्षेला धोका निर्माण होतो, अशी माहिती बांधकाम तज्ज्ञांनी दिली आहे. महत्त्वाचं म्हणजे तत्काळ कारवाईची गरज आहे. चला, हा प्रकार केवळ नियमभंगाचा नाही तर शेकडो कुटुंबाच्या जीवितास धोका निर्माण करणार आहे. सोसायटी प्रशासनाने ठराव करून कायदेशीर कारवाई करणे आणि पुणे महापालिकेच्या यासाठी स्वतंत्र यंत्रणा उभी करणे ही काळाची गरज बनलेली आहे. अन्यथा भविष्यातील दुर्घटना रोखता येणार नाहीत.